सुव्यवस्था राखली गेली पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की गुन्हेगाराला क्षमा नाही. गुन्हेगार कोणी असू द्या, त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. आणि पुणेकर जनतेला ज्या अपेक्षा आहे या ठिकाणी गुन्हेगारी मुक्त पुणे याप्रमाणे धंगेकरांचं देखील तेच म्हणणं होतं. आणि म्हणून शेवटी आम्ही सरकार म्हणून कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे. सर्वसामान्य नागरिकाला कुठलाही भय वाटता कामा नये, भीती वाटता कामा नये, अशा प्रकारची अपेक्षा त्यांची आहे. म्हणून या ठिकाणी पोलीस आयुक्तांशी देखील माझी चर्चा झालेली आहे. कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घातलं जाणार नाही, कुठल्याही गुन्हेगाराला माफ केलं जाणार नाही.
भाई, सीपी जे आलेत अमितेश कुमार, ते कुठेतरी कमी पडतायत असं वाटतं का? आल्यानंतर त्यांनी एकदम डॅशिंग मध्ये या सगळ्या गुंडांची परेड काढली, मात्र आता कुठेतरी फेल ठरतायत ते.
नाही, बिलकुल यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस करतायत. मुख्यमंत्र्यांकडे गृह खाता आहे आणि गृह विभाग पूर्णपणे सक्षमपणे या ठिकाणी जे गुंडागर्दी करतील, जे इथे बळाचा वापर करतील, लोकांना भयभीत करण्याचं काम करतील, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. कोणालाही सोडलं जाणार नाही.
भाई.